जागतिक आदिवासी दिनाचं आमंत्रण खरं तर सर्वांना देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. जागतिक आदिवासी दिनानिमित्त जी पूर्वतयारी होती ती आमची आज या ठिकाणी अंतिम टप टप्प्यात आलेली आहे आणि ती त्या पूर्वतयारीचं विश्लेषण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमलो आहोत. खरं तर सर्व अकोलेकरांनी, आदिवासी असो बिगर आदिवासी असो, सर्व नागरिकांनी या कार्यक्रमात अतिशय उत्साहीपणे सहभागी व्हावं आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढ वाढवावी ही विनंती करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमलो आहोत. परंतु तरीही आज आम्ही काय काय तयारी केली हे सांगण्यासाठी सांगणी पर्याय असेल म्हणून मी ते सांगू इच्छितो. तर नऊ ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता देवगाव या ठिकाणी अभिवादन सभा होणार आहे. देवगाव देवगाववरून आपण रॅली घेऊन समशेरपूर मार्गे देवठाण या ठिकाणी एका स्मारकाचं भूमिपूजन आहे. देवठाण ते akole या ठिकाणून रॅली निघून महात्मा फुले चौकात सर्वांनी या ठिकाणी जमायचे. महात्मा फुले चौकातून अतिशय भव्य दिव्य रॅली की या पाठीमागेही या पुढेही कधी अशी रॅली होणार नाही अशा रॅलीचं आम्ही आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर दोन वाजता खुल्या आदिवासी नृत्यावर स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. खरं तर त्या स्पर्धेचं सुद्धा आपण बरंचसं सांगायचं राहिलं का सर्व akole तालुक्यातील तमाम जनतेला आपल्या मुलांचं मुलींचं जर एखादं नृत्य बसवलेलं असेल तर सर्वांना विनंती आहे आठ तारखेपर्यंत आमच्यापर्यंत संपर्क करावा. आपण दोन ता दोन वाजता नऊ तारखेला दोन वाजता या खुल्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धे स्पर्धेला बक्षीस वितरण देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपण एक सेलिब्रिटी पण आयोजित केलेले आहे. ते अजून आपण फिक्स केलेलं नाही, परंतु सर्वांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि या स्पर्धेचा आनंद घ्यावा. संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत एक अतिशय सुंदर असा ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे आणि रॅलीमध्ये एकच बँड पथक निफाडचं बाळासाहेब ऑर्केस्ट्रा म्हणून बँड पथक आहे ते आयोजित केलेले आहे. अतिशय सुंदर अशी आपण सर्वांनी जय्यत तयारी केलेली आहे. इतरांनी सुद्धा तयारी केलेली आहे. अकोल्यात ब बहुतांशी चर्चा आहे वेगवेगळा नऊ ऑगस्ट साजरा होतोय, परंतु ह्या वर्षी वेगवेगळा नऊ ऑगस्ट साजरा होणार नाही. इतरांनाही माझं पूर्णपणे विनंती आहे की सर्वांनी आपल्या या रॅलीत सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सर्वांना ही शेवटची विनंती करतो. जय आदिवासी.
तुम्ही आता म्हणताय की रॅलीमध्ये एकच बँड राहील, पण मारुती दादा मेंगाळांनी तर इतक्यात आतापासूनच एवढे डीजेंचे पोस्टर चालू केले कधी मागच्या वेळेस सारखीच यावेळेस परत परिस्थिती होईल.
तो प्रश्न त्यांचा आहे, त्यांचा पण आनंद आहे, ते पण आपल्याच रॅलीत सहभागी व्हावं असं आम्ही त्यांना विनंती, त्यांनी ठरावं काय करायचं ते. आणि त्यांचा एक डी जे असो, दोन डी जे असो किंवा त्यांची ती शंभर डी जेंची संकल्पना आहे, ही रॅलीत आणायची किंवा नाही ती त्यांनी ठरवायची. परंतु आम्हाला वाटतं की आपण सर्वांनी एका रॅलीत सहभागी व्हायला पाहिजे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.